नवऱ्याने ओयो हॉटेलमध्ये बायकोला रंगेहात पकडलं. त्याला पाहून तिने थेट बाल्कनीतूनच उडी मारली. नवऱ्याला फसवून बायको ओयो हॉटेलमध्ये करत होती रोमांस, रंगेहात पकडताच खिडकीतून मारली उडी. एका नवऱ्याने आपल्या पत्नीला परपुरुषासोबत रंगेहात पकडलं आणि ती खिडकीतून उडी मारून पळून गेली. नवऱ्यानं ही घटना आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी या प्रकरणी जोरदार टीका करत आहेत. तसंच नवऱ्याला घटस्फोट घेण्याचा सल्ला देत आहेत. नवरा बायकोच्या नात्यामध्ये नुसतं प्रेम पुरेसं नसतं, त्यासोबतच विश्वास देखील तितकाच गरजेचा असतो. कारण विश्वास तुटला की प्रेमाचे धागेही तुटतात. असंच काहीसं प्रकरण सध्या समोर आलं आहे. एका नवऱ्यानं आपल्या बायकोला परपुरुषासोबत रंगेहात पकडलं. नवऱ्याला पाहताच बायकोने खोलीच्या खिडकीतून उडी घेतली आणि पळ काढला. पळताना नवऱ्याने तिचा चेहरा पाहिला आणि त्या क्षणाचं दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केलं. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला असून नेटकरी या महिलेवर तीव्र टीका करत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार नवऱ्याला बायकोच्या अफेअरवर संशय होता, त्यामुळे त्यानं तिच्यावर पाळत ठेवली होती. एके दिवशी त्यानं तिला ओयो हॉटेलमध्ये बॉयफ्रेंडसोबत रंगेहात पकडलं. तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता की नवऱ्याला पाहताच बायको खिडकीतून खाली उतरते आणि अंधारात पळून जाते. ओबडधोबड वाट असूनही ती थांबत नाही. पतीला अचानक हजर पाहताच महिला पूर्णपणे घाबरून गेली. कोणती परिस्थिती न पाहता तिने थेट हॉटेलच्या गॅलरीतून उडी मारली. सुदैवाने ती फार उंचावरून नव्हती, त्यामुळे फार मोठी इजा झाली नाही. मात्र ती लगेचच उठून जवळच्या गल्लीतून पळून गेली. हा व्हिडिओ गेल्या काही तासात तब्बल 13 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. अनेकांनी त्यावर प्रतिक्रिया देऊन बायकोवर टीका केली आहे. काहींनी नवऱ्याला तिला घटस्फोट देण्याचा सल्लाही दिला, कारण पकडली म्हणून पळाली, पण पुढच्या वेळी पुन्हा असंच काही घडेल असं त्यांचं म्हणणं आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा विवाहबाह्य संबंध, विश्वासघात आणि सामाजिक जबाबदारी याबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. बदलती जीवनशैली, सायबर दुनियेत वाढत चाललेली जवळीक आणि नात्यांमध्ये होणारी बेईमानी हीच का आपल्या समाजाची नवी ओळख बनत आहे का, असा गंभीर प्रश्न सोशल मीडियावर विचारला जात आहे. असो, हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काय विचार आले? अशा एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर करणाऱ्यांना फसवणुकीच्या प्रकरणी कुठली शिक्षा मिळावी असं तुम्हाला वाटतं? कृपया तुमच्या प्रतिक्रिया शेअर करा. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.